माझ्या भिवंडीतील मतदार बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. एक दोन दिवसानंतरच आपल्या भिवंडीमध्ये सुद्धा मतदान होत आहे. या प्रचाराच्या सर्व कार्यक्रमात मी भिवंडी मतदारसंघात आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या म्हात्रे बाळ्या मामा म्हात्रे यांच्या प्रचाराला येऊ शकलो नाही. याचा अर्थ असा नाही की मला सुरेश म्हात्रे हे खासदार म्हणून नकोय. उलट माझं मत असं आहे की आपण सर्वांनीच, मग त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे आणि माझे शिवसैनिक तर आहेतच, या सर्वांनी जसं संपूर्ण राज्यभर उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, मग तो महाविकास आघाडीचा उमेदवार काँग्रेसचा असेल तर हात ही निशाणी, राष्ट्रवादीचा असेल तर तुतारी वाजवणारा मावळा असेल, आणि साहजिकच आहे शिवसेना म्हटल्यानंतर मशाली आलीच, तर या चिन्हांचं काम केलेलं आहे. काही जण कदाचित अपप्रचार करू शकत असतील किंवा करतही असतील की उद्धव ठाकरे इकडे आले नाहीत. मी तिकडे आहेच. माझा प्रत्येक शिवसैनिक म्हणजे उद्धव ठाकरे आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना आपल्याला विजयी करावंच लागेल. त्यांची निशाणी तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. त्या ईव्हीएमच्या पॅडवरती त्यांची निशाणी नीट बघा, तुतारी फुंकणारा मावळा, आणि त्यालाच एकजुटीने आणि प्रचंड मताधिक्याने विजयी करा. याचं कारण असं की गेले दहा वर्ष आपण यांच्या भूलथापा ऐकत आलेलो आहोत किंवा ऐकण्यापेक्षा भोगत आलेलो आहोत. या भूलथापाने आपल्या पदरामध्ये धोंडे घातलेले आहेत. आता हे धोंडे सगळे ज्याने आपल्या पदरात टाकले त्यांच्या पदरामध्ये टाका आणि सुरेश म्हात्रे यांना प्रचंडी प्रचंड बहुमताने निवडून द्या. हे मुद्दामून मी आवाहन करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मेसेज देत आहे. शिवसैनिकांनी एक दिलाने आपलाच उमेदवार आहे हे तर नक्कीच समजण्याची गरज नाहीये, आपलाच उमेदवार आहे. सुरेश म्हात्रे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या हीच एक विनंती करतो. आणि देशाचं स्वातंत्र्य आणि हे हुकुमशाहीचं संकट एकदाच काय ते महाराष्ट्रात गाडून टाका अशी मी नम्र विनंती करतोय. सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.